स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. आज एक किलोच्या प्रमाणात मी अनारसे बनवलेले आहेत. साधा रेशनचा तांदूळ न वापरता इंद्रायणी तांदळापासून हे मस्त खुसखुशीत टम फुगलेले आणि मस्त जाळीदार अनारसे तयार झालेले आहेत. पण बऱ्याच जणींचे अनारसे काही ना काही कारणामुळे ते फसतात किंवा ते तेलात सोडताना तुटतात. तरी मी इथे खास ट्रिक दाखवलेली आहे, त्या पद्धतीने करून पहा. दिवाळी फराळाच्या ताटातील महत्त्वाचा जिन्नस म्हणजेच अनारसा. हा अनारसा पहा किती जाळीदार, आर पार याला जाळी आलेली आहे आणि मस्त खुसखुशीत आणि असा टम फुगलेला अनारसा आपला झालेला आहे. आणि अनारसे म्हटले की बायकांचा जीव अगदी खालीवर होत असतो होईपर्यंत. एकदा का अनारसा आपला परफेक्ट झाला की आपला जीव भांड्यात पडतो. तर बऱ्याच जणांचे अनारसे तेलात टाकला अनारसा की विरघळतो, पीठ पातळ होतं, नीट व्यवस्थित तो तेलामध्ये सोडता येत नाही, चवीला कमी गोड तर होईल किंवा वातड तर होतील किंवा खूपच तेलकट तर होतील, असे प्रकार होतात. त्यामुळे प्रमाणबद्ध रेसिपी मी इथे केलेली आहे, अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही अनारसे केले तर परफेक्ट अनारसा तयार होणार आहे. आणि हे पीठसुद्धा पहा अनारशाचं तुम्ही अगदी दोन महिने आरामात ठेवू शकणार आहात. तर इथे मी साधा रेशनचा तांदूळ मला मिळाला नाही म्हणून मी आपला इंद्रायणी तांदूळ एक किलो घेतलेला आहे. हा कुकरचा एक डब्बा म्हणजे एक किलो हा आपला तांदूळ आहे. तांदूळ साफ करून दोन तीन वेळा धुतलेला आहे आणि तीन दिवस भिजवून घेतलेला आहे आणि रोजच्या रोज यामधील पाणी बदललेले आहे. त्याच्यावरती फेस येतो आणि रोज यातील पाणी आठवणीनं बदलून घेतलेलं आहे. अगदी तळापासून तांदूळ हलवून घेऊन पाणी स्वच्छ घालून ठेवलेलं आहे. आणि या पद्धतीने तांदूळ हा पहा चाळणीमध्ये निथळून घेतलेला आहे चौथ्या दिवशी. आणि चाळणीतून निथळल्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती घरातच फॅनखाली एक तासभर असा पातळ सुकवून घेतलेला आहे. एक तासाभरानंतर पहा या पद्धतीने सगळं पाणी त्यातील सुकून गेलेलं आहे आणि मस्त ओलसर तांदूळ आहे. आता लगेच हा तांदूळ जो आहे तो आपल्याला घरातील मोठं मिक्सरचं भांडं असतं त्या भांड्यामध्ये थोडा थोडा करून हा तांदूळ बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे आणि खूप बारीक वाटायचा आहे. तर आता थोडा तांदूळ घेतला आहे आणि आता मस्तपैकी हा एकदम बारीक करून घेऊ आणि लगेच चाळण ठेवायची आहे, एक भांडं घ्यायचं आहे आणि या पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. आणि पहा किती ओलसर तांदूळ आहे, म्हणजे तयार पिठाचा असा जर आपण एक मुटका केला तर तो सहज होतो. तांदूळ हाताला असा थंड लागला पाहिजे, खूप असा वाळलेला लागला नाही पाहिजे. तांदूळ गारगार असला की मगच आपण अशा पद्धतीने पीठ याचं अनारशाचं तयार करून घ्यायचं आहे. आणि मी आता ही आपण नेहमीची भाकरी करतो तीच चाळण वापरत आहे. यापेक्षा सुद्धा सुजीची बारीक चाळण असते, त्यांनी मी हे पीठ बारीक केलेलं नाही, लक्षात घ्या. आपली नेहमीची रेग्युलर भाकरीची चाळण आहे त्याच चाळणीने मी हे सर्व अनारशाचं पीठ हे तयार करून घेत आहे. आता सगळा तांदूळ हा आपल्याला असाच थोडा थोडा मिक्सीच्या जारमध्ये घालून या पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. आणि जे मोठाडवरचा चाळ राहील तो पुन्हा आपण दुसरी बॅच करू तेव्हा तो त्यामध्ये घालायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. तर सर्व तांदूळ पहा या पद्धतीने माझा बारीक करून चाळून झालेला आहे. आता इतका चाळ हा शिल्लक राहिलेला आहे तो आपण आता यामध्ये घालून घ्यायचा नाही, तो तुम्ही फेकून द्या. तर पहा मस्तपैकी बारीक आपलं अनारशाचं पीठ हे तयार झालेलं आहे. तांदळासाठी इथे पाऊण किलो गुळाचा वापर आपल्याला करायचा आहे आणि तो या पद्धतीने मी सुरीच्या साहाय्याने चिरून घेतलेला आहे. आणि हे परफेक्ट बे मेजरमेंट आहे, जास्त गोड होणार नाही ना कमी गोड होणार नाही, अगदी प्रमाणात हे गोडीला असणार आहे. पिठातील थोडं पीठ आपण त्याच भांड्यामध्ये घालून थोडासा गूळ आपण घालून परत अगदी दहा सेकंदापर्यंत फिरवून घेतलेला आहे. फार वेळापर्यंत जर तुम्ही फिरवलं तर पीठ अगदी पातळ होऊन जाईल. यासाठी लक्षपूर्वक जेव्हा आपण पिठामध्ये गूळ घालतो तेव्हा फक्त दहा सेकंद आपल्याला मिक्सरवरती हे बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला यासाठी बारीक करायचं आहे, फक्त गूळ आणि पीठ हे एकजीव झालं पाहिजे. आपल्याला हाताने जर करत बसायचं म्हटलं तर फार वेळ जाईल आणि व्यवस्थित मिक्स देखील होत नाही. तर या ट्रिकने जर तुम्ही अनारशाचं पीठ तयार केलं तर पटकन आपलं काम होणार आहे, मस्तपैकी पीठ आपलं तयार होणार आहे. पहा मी फक्त दहा दहा सेकंद फिरवून घेत आहे आणि किती कोरडं पीठ आहे, व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होत आहे. तर आता सगळं माझं मिश्रण हे तयार झालेलं आहे आणि पहा इतका गूळ मी एक किलोमधून शिल्लक ठेवलेला आहे. तर आता मिक्सरमध्ये शेवटची बॅच आपल्याला ही फिरवून घ्यायची आहे. त्याच्या आधी मी याच्यामध्ये एक चार पाच विलायची सोलून घेतलेली आहे आणि ते दाणे यामध्ये आपण घालून घेऊ. विलायचीचे दाणे घालून मी पीठ फिरवून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घालून पहा आता सगळं मिश्रण आहे आपल्याला ये उलथण्याच्या साहाय्याने या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता फिरवताना आपलं पीठ किती कोरडं होतं आणि आता पहा कसं याला टेक्स्चर आलेलं आहे. यामध्ये मी एक थेंब पाणी ना दूध आपण कशाचाच वापर केलेला नाही, फक्त गूळ आणि हे तांदळाचं पीठ आहे. आणि विलायचीमुळे अनारसे हे खूप टेस्टी होतात आणि गुळासोबत विलायचीचे दाणे देखील बारीक होऊन जातात. मस्त विलायचीचा फ्लेवर या पिठाला उतरतो आणि वेगळं आपल्याला बारीक करत बसायची विलायची गरज पडत नाही. तर हे मिश्रण आहे पहा या पद्धतीने सगळं एकजीव केलेलं आहे. हाताचा वापर न करता उलथण्यानेच हे पीठ मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे असेच मिश्रण आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. आणि पहा मी दोन दिवसानंतर हे मिश्रण फ्रीजमधील काढलेलं आहे आणि अनारसे करायच्या अगोदर एक तासभर आधी काढून ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी चेक करायचं आहे. पहा किती सुंदर असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. मस्त चकचकीत गोळी आली झालेली आहे, म्हणजेच हे परफेक्ट आपलं अनारशाचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता एक पसरट कढई घेतलेली आहे, गॅसची फ्लेम लो आहे, थोडंसं त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि ज्या साईजचा तुम्हाला अनारसा हवा आहे त्या साईजचा गोळा घ्यायचा आहे. बटर पेपरवरती आपल्याला खसखस किंवा तीळ घाला तुम्ही, खूप छान होतात तिळाचे देखील. आणि असा थापून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला हा अनारसा आहे तर तो कढईत सोडायचा आहे. आणि गॅसची फ्लेम तर लो आहेच, शिवाय तेल जे आहे ते खूप कडकडीत गरम नाही हे लक्षात घ्या, एकदम मीडियम तेल आहे आणि कडक आपल्याला तेलामध्ये हे अनारसे तळायचे नाहीत. आणि या पद्धतीने त्यावरती वरून तेल टाकत राहायचं आहे उलथण्याच्या साहाय्याने आणि मस्त असा कलर आला की पहा या पद्धतीने अनारसे आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी जाळी आलेली आहे, कलर आलेला आहे. आणि एक चाळण घेऊन त्यामध्ये पालथे अनारसे घालायचे, म्हणजे सगळं तेल आहे ते निथळलं जाईल. तर आता तेलाचीच कढई होती म्हणून मी त्यावरती ती चाळण ठेवून या पद्धतीने अनारसे आता त्यामध्ये ठेवत जाणार आहे. म्हणजे एक्स्ट्राचं तेल आहे ते सगळं निथळलं जाणार आहे. तर आता मी तिळाचा अनारसा करत आहे. पहा इथे आमच्या घरात तिळाचे अनारसे खूप आवडतात खसखशीपेक्षा, म्हणून मी इथे पहा खूप सुंदर होतात ते तिळाचे अनारसे, खूप छान त्याला चव येते आणि तीळ लावलेले अनारसे दिसायला सुद्धा सुपर दिसतात, खायला तर खसखशीपेक्षा हा सुपर लागतो. तर मस्तपैकी आता थोडेच अनारसे या पद्धतीने मी करून घेणार आहे, कारण दिवाळी अजून लांब आहे. पीठ आपलं तसंच मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि मस्त एक दोन महिने हे पीठ राहते, याला काहीच होत नाही. आणि किती सुंदर कलर येत आहे अनारशाला पहा. आणि ही एक ट्रिक वापरू शकता तुम्ही, अनारसा तळल्यानंतर साईडला असा
निथळायला पाच सहा सेकंद ठेवा
निथळलं की मग असा काढून घ्यायचा आहे आणि चाळणीमध्ये ठेवायचा आहे. तर पहा, खसखस आणि तीळ मिश्र याला अनारशाला लावलेले आहेत आणि काही सुरेख दिसत आहेत अनारसे. अनारसे करत असताना एकदम आपल्याला थापून घ्यायचे नाहीत, लक्षात घ्या. एक आपण तेलात सोडला, तळून तो बाहेर काढल्यानंतरच दुसरा थापायला घ्यायचा आहे, तो सोडायचा आहे आणि लगेच या पद्धतीने सगळे अनारसे तुम्ही करू शकता. एकदम करून ठेवू नका आणि तळायला पण वेळ लागत नाही, करायला तर त्याच्याहून वेळ लागत नाही, त्याच्यामुळे करून ठेवण्याची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये गूळ असतो आणि उचलताना तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर या पद्धतीने मी सगळे अनारसे हे तळून घेतलेले आहेत. आणि अनारसे जर तुम्हाला कुरकुरीत खायचे असतील तर पातळ थापा आणि मग तळून घ्या, ते कुरकुरीत होतात. आणि जर मऊ अनारसा खायचा असेल तर जाडीला थोडे जाड ठेवायचे, म्हणजे तो अनारसा मस्त फुगतो आणि गुबगुबीत असा मऊसूत राहतो. त्रास होत असेल अनारसा टाकायला जर तुम्हाला जमत नसेल तर बघा, पॅचुल्याला मी थोडासा तुपाचा हात लावून घेतलेला आहे. सेम प्र पद्धतीने गोळी करून घ्यायची आहे आणि पॅचुल्यावरच थापून या पद्धतीने अनारसा सोडायचा आहे. अगदी नवीन तुम्ही पहिल्यांदा जरी अनारसा करत असाल तरी तुमचा अनारसा हा फसणार नाही, मस्तपैकी तुमचे अनारसे फटाफट तळून होणार आहेत. अनारसे तळताना एवढी काळजी घ्यायची, मोठ्या आचेवर अनारसे तळायचे नाहीत, मंद आचेवरच हे अनारसे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही तीळ लावलेले करा ना खसखस लावलेले करा, एक नंबर अनारसे लागतात. आणि हे पीठ जसजसं मुरल अनारशाचं तसतसं आणखीनच अनारसे हे जाळीदार होत जातात आणि दोन महिने तर ह्या पिठाला काहीच होत नाही. आपण ना यामध्ये दुधाचा वापर केला आहे ना पाण्याचा वापर केला आहे
आणि पीठसुद्धा घट्ट होते. तर बिनधास्त कितीही प्रमाणात तांदूळ भिजत घाला आणि या पद्धतीने अनारसे करा, एक नंबर अनारसे होतात. आणि इन रेशनचा जरी नाही भेटला तरी तुम्ही इंद्रायणीपासून सुद्धा असे अनारसे करू शकता. पाहिलं तुम्ही किती कमी तेलामध्ये मी कितीतरी अनारसे तळून घेतलेले आहेत. आपला अनारसा कुठेही तेलामध्ये विरघळला नाही, उचलताना तुटला नाही आणि मस्त जाळीदार अगदी टम फुगलेले अनारसे आपले तयार झालेले आहेत. तर चला, अनारसे झाले, आता उद्या परवा चकलीची रेसिपी येईल. चकलीसुद्धा तुम्ही माझ्या पद्धतीने करा आणि गुलाबजामुनची ऑलरेडी रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे. गुलाबजामुन देखील घरीच प्रीमिक्स करून मस्त तयार करू शकता. तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.